बांगलादेशातल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारची सर्वपक्षीय बैठक. नमस्कार, SambhajinagarKar Podcast मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करूया बांगलादेशातील सध्याच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीबद्दल. सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन. केंद्र सरकारने बांगलादेशमधल्या सध्याच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी या मुद्द्यावर सर्व नेत्यांना माहिती दिली. बैठकीत उपस्थित असलेले नेते. या महत्वाच्या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय मंत्री तसंच भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, तृणमूल काँग्रेसचे नेते सुदीप बंदोपाध्याय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांच्यासह इतर प्रमुख नेते उपस्थित होते. बांगलादेशच्या राष्ट्रपतींची घोषणा. बांगलादेशच्या राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांनी संसद बरखास्त करून हंगामी सरकार स्थापन केलं जाईल, असं जाहीर केलं आहे. ढाका इथल्या बंगभवनमध्ये तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांच्या उपस्थितीत विविध राजकीय पक्षांचे नेते आणि प्रतिनिधींसमवेत झालेल्या बैठकीत ही माहिती दिली. धन्यवाद SambhajinagarKar Podcast ऐकण्यासाठी. बांगलादेशातील परिस्थितीवर अधिक अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला आणि सोशल मीडियाला फॉलो करा. पुढील एपिसोडमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत सुरक्षित रहा. धन्यवाद.